लेडीजमा फरक आहे.
कसा?
बाया म्हणजे लग्न वय आणि लेडीज म्हणजे चपारा कितले चपारा.
अरे हा, आहे तो बरोबर आहे.
मग मागल्या टाइमे तमाशा ना, या लबाड बोलतात.
हा.
अरे पुरा खाऊ ना पैसा राव.
अरे मग काय नको तू?
प्रत्येक 100-100, 200-200 रुपया भाडा करीत तमाशा आणा परत.
बोलतो ना, बोलतो ना, गावाला बोलतो ना रे आपल्याला. अरे हो, जाऊ दे ना, होय ना ते.
अरे पण साला बोलतात ना, लबाड बोलतात.
जाऊ दे ना मग रे. हो ताई,
तू अगोदरपणा करत. तमाशावाला झाला लबाड बोलतात.
जाऊ दे रे.
शांत बस रे, तू राहत ना.
अरे हो. अण्णा बोलला. अण्णा बोलला.
मागल्या टाइमले काय जायचं आपल्यावर काय जमली होती?
अरे मग तेच सांगा त्या बाईले. ताई, तो एकदा खावली का बरं घ्या? मागला झाले तमाशा होता. शीतल फुले आणि कल्पना फुले या दोन्ही बहिणा तमाशा होता. आणि 1,01,000 सुपारी दिली. रुपया कमी करा नाही ना. 1,01,000 रुपया कोणले म्हणतो? अरे राणी उन्हा पैसा 15 बायाची बोली करी. आणि ते तर 12 बाया होत्या.
मग?
डायरेक्ट तीन बाया कमी डायरेक्ट. एक आदमी समजेल एक माणूस, पण एक तीन बाया. गावाला कोणाला लागत्या, या बाया कोणाला येते ना.
नंतर मी जात बाई.
हा,
पण माले बेकार पडायला होता. पण माले तरी कमी राहता.
हा.
येन माहिती दर्गाले बांधली.
गाया देतात, गाया देतात. आणि कसं आहे, जो पुढे होता लोक त्याला गाया देतात. म्हणजे तो चांगला करत.
आणि जेव्हा आम्ही बेने जातो, नजरमा मालक नजरमा आम्ही, गावाला नजरमा आम्ही.
आणि आम्ही तो कुठल्या या. याने तर मटण खावा आम्हाला त्याच्या. मला सांगितलं
त्याला सवालच मग जेवण करता मला आहे बोलता.
नाही, या चालले त्यांच्या होणार येत नाही. याने संपूर्ण आणि बघा.
मागल्या टाइमले हे भाजी आपली पडली. ते शेवट याला भोगाला मग उतराय दिलता आम्ही. आणि मग बोट्या दाबलाले.
त्या बाई, हो, मग काय हो? 15 बायाची बोली, तीन बाया कमी होत्या. मग मला ते बोलणं झाले. गावाला ते आपल्या दाखव म्हणजे गावाला आपल्या मालकला बोललो. काय भाऊ, तेव्हा तू बेने डायरावर 1 रुपया कमी लेना नाही. हा? 1,01,000 रुपये लेना. आणि तीन बाया कशाचे? म्हणे, अण्णा, अण्णा म्हणे, तीन बाया शेत ना, आजारी शेत. तेव्हा काय? ही बाया लबाडे बोलतात, साला म्हणजे तुम्ही कदाचित दहा म्हणते आपले. मग आपले काही खरं बात नाही. मग आवडलं आणि मी आणि मग तो घुसलो. देखा ना, त्याच्या तीन बाया शेत ना.
गाभण होत्या.
बाई
हा, हा.
बाई ऐकली नाही.
हा.
तर ते गर्व धरवतात ते. तर बाई तसं बी नका ना. आमच्या गावनी तरुण मंडळी आहे ना, जरा त्या आता खुश व्हायला पाहिजे. आता सपाटला या ना, आता फुगेल फागेल या ना. हा, आणि कसं आहे, आमच्या गावचे जरा आउटलाईटले आमना गाव, रोड खराब छे आणि ॲम्ब्युलन्स नाही. म्हणजे काय, तुम्ही तसं येतात, मग हाजरी सोडा, तलतराव सोडा, 12 गाडा सोडा.
आणि इसले जरा फिरा.
अरे ती बाई ऐकी राहिली ना रे.
हा, काय फिरे बाई?
तू चांगलं बोल ना, ती बाई ऐकी राहिली.
समा समा बेकार मारा मारा वाटत मारला वळते. मग गावाला ते मारा मारा केला होता शेवट पोलीस लोक म्हणत गेले तर बॅगमा टाकी चालले गेला.
आणि हो, त्यांना हो, नेमका आहे, तमाशा, नाही, तमाशा राबवला. मंगा झाले, या हरामखोरी ना 10,000 दिली तर एक बाई. किती पैसे देतात तुले?
एक बाई, बाई.
एक बाई, बाई, बाई.
एक काय समजेल होती म्हणून. चालूच का शिकेल होती. 10,000 रुपया काढा बाई घर माई. बाई सोबत भानगड, मग बाई सोबत भानगड करीत. तमाशा माय पोरगी अशी होती. अशी चप्पल, अशी ठीक झाली. आता पुढे बसलो तुम्ही. असा 10,000 रुपया उडाई दिना तो बाई तिना अंग. म्हणा, त्याला अर्धा तास पहिले म्हणा पोरग्याने 20 रुपया मागेल होता. पप्पा दिले बिले नाही म्हणे, 20 रुपया दे पोरग्याला कानमा ताप मारले नाही. आणि तिना अंगवर 10,000 रुपया उडाई दिना. सकाळी तीच बाई उनी मना घर चांगलं चांगलं म्हणे, भाऊ, उमेश कोतकर, मग मना रस्तावरच वरे. म्हणे, भाऊ, बाटलीभर पाणी द्या, तोंड धुवा द्या म्हणे. मिसरी दिनी तिना हातमा, म्हटलं, ले बाई, तोंड धोय. बाई, तोंड धोता धोता, दात घसता घसता तिने फणी फणी मारली. अरे, एवढा बी म्हातारा का आणत जाऊ रे? अरे, राते मोठी ना पाया मोठी म्हातारी.
तर बाई, तुम्ही आम्हाला हाजरी दाखवा. हाजरी पटली म्हणजे आम्ही तुम्हाला सही सुपारी देऊ, हा? सुरू, सुरू करू.